देशाचे पंतप्रधान Narendra Modi काही दिवसापूर्वी महाराष्ट्र दौऱ्यावरती आले होते. त्यांच्या हस्ते राज्यातील काही विकास कामांचं भूमिपूजन तसेच काही विकास कामांचं उद्घाटन करण्याचा कार्यक्रम भाजप पक्षाने आयोजित केला होता. येणाऱ्या आगामी लोकसभेच्या दृष्टीने त्यांचा हा दौरा अत्यंत महत्त्वाचा होता. या दौऱ्यामध्ये असताना नाशिक येथे युवा महोत्सवामध्ये बोलताना त्यांनी युवकांना घराणेशाहीच्या विरोधात नवयुवकांनी राजकारणात यावं असं आवाहन केलं. त्यांच्या या मुद्द्याचं मी देखील समर्थन करतो. राजकारणामध्ये घराणेशाही खूपच वाढली आहे. पण या आता घराणेशाहीचा नेमका अर्थ काय? घराणेशाहीची नेमकी व्याख्या काय? नेत्याच्या मुलानं नेता बनणं याला घराणेशाही मी तरी मानत नाही. आपण समाजात पाहत असतो, वकिलाचा मुलगा वकील बनतो, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर बनतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर बनतो. त्याप्रमाणे जर राजकारणातील नेत्याचा मुलगा नेता बनणार असेल तर त्याला घराणेशाही आहे असं म्हणता येणार नाही. आमदाराचा मुलगा आमदार बनणं किंवा खासदाराचा मुलगा खासदार बनणं याला घराणेशाही मी तरी मानत नाही. पण आपल्या देशामध्ये तसेच या राज्यामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत जिथं एकाच घरामध्ये दोन आमदार किंवा एकाच घरामध्ये दोन खासदार अशी कितीतरी उदाहरणं सापडतील. वडील आमदार मुलगा खासदार, वडील खासदार मुलगा आमदार किंवा एका घरामध्ये दोन सख्खे भाऊ किंवा चुलत भाऊ हे आमदार किंवा खासदार या पदावर असणारे अनेक उदाहरणं आपल्या देशात तसेच महाराष्ट्रात देखील सापडतील. हे जे चित्र आहे याला मी मात्र घराणेशाही मानतो. अशी घराणेशाहीची उदाहरणं महाराष्ट्रात तसेच देशात सर्वच पक्षामध्ये सापडतील. पण सध्या आपण महाराष्ट्रातील आणि भाजप पक्षातील काही उदाहरणं पाहू. पहिलं उदाहरण आहे ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील व सुजय विखे पाटील यांचं. राधाकृष्ण विखे पाटील हे नगर जिल्ह्यातील शिर्डी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. तसेच ते महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत. तर त्यांचे चिरंजीव नगर लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत व आगामी येणाऱ्या 2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये त्यांची उमेदवारी ही पक्की मानली जात आहे व त्यानुसार ते कामालाही लागले आहेत. या ठिकाणी मला प्रश्न विचारायचा आहे की भाजप सुजय विखे यांच्या ठिकाणी एखादा राजकारणाशी फारसा संबंधित नसलेला, घराणेशाहीशी संबंधित नसलेला किंवा राजकीय वारसा नसलेला तरुण किंवा तरुणीला भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळेल का?
या कडीमध्ये दुसरं उदाहरण आहे ते म्हणजे नारायण राणे व नितेश राणे यांचं. नारायण राणे हे राज्यसभेमध्ये खासदार आहेत, तसेच ते सध्या केंद्रीय मंत्री आहेत. तर त्यांचे चिरंजीव कणकवली विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या चिन्हावरती आमदार म्हणून निवडून आले आहेत. 2024च्या विधानसभेमध्ये त्यांची दावेदारी प्रबळ मानली जात आहे व त्यानुसार ते कामाला लागले आहेत. मग या ठिकाणी भाजप हा पक्ष एखाद्या नवख्या तरुणाला, एखाद्या सुशिक्षित युवकाला उमेदवारी देणार का, हा माझा प्रश्न आहे. आता तिसरं उदाहरण आहे ते म्हणजे विजयकुमार गावित व हिना गावित यांचं. विजयकुमार गावित हे नंदुरबार विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत, तर त्यांच्या कन्या हिना गावित या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत व सध्या तरी भाजपकडून हिना गावित यांची उमेदवारी लोकसभेसाठी पक्की मानली जात आहे, कारण सध्या भाजपकडे प्रबळ निवडून येण्याची क्षमता असणारा दुसरा चेहरा सध्या भाजपच्या पक्षात तरी नाही. मग या ठिकाणी भाजप पक्ष एखाद्या सुशिक्षित युवक किंवा सुशिक्षित युवतीला हिना गावित यांच्या जागी उमेदवारी देऊन आपल्याच पक्षातील घराणेशाही संपवणार का, हा माझा या निमित्ताने भाजपला प्रश्न आहे. आता चौथं उदाहरण घ्यायचं झालं तर ते उदाहरण म्हणजे रावसाहेब दानवे व संतोष दानवे यांचं. भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष असणारे रावसाहेब दानवे हे जालना लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत, तसेच ते सध्या केंद्रीय मंत्री देखील आहेत. तर त्यांचे चिरंजीव असणारे संतोष दानवे हे जालना जिल्ह्यातील भोकरदन या विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत व येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची उमेदवारी पक्की मानली जात आहे. या ठिकाणी भाजप जालना जिल्ह्यातील किंवा भोकरदन तालुक्यातील एखाद्या सर्वसामान्य घरातील युवकाला उमेदवारी देईल का, हा माझा भाजपच्या पक्ष नेतृत्वाला प्रश्न आहे. या कडीमधील पुढचे उदाहरण म्हणजे कोल्हापूरचे राज्यसभेतील खासदार धनंजय महाडिक यांच्या परिवाराचे. सध्या धनंजय महाडिक हे राज्यसभेमध्ये खासदार आहेत, पण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून त्यांच्याच परिवारातील एखाद्या चेहऱ्याला विधानसभेसाठी संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. मग ते त्यांचे चुलत बंधू अमल महाडिक असोत किंवा अमल महाडिकांच्या पत्नी शौमिका महाडिक असोत, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरमधून जो उमेदवार असेल त्यातील एक उमेदवार तरी धनंजय महाडिक यांच्या परिवारातील असणार, याबद्दल कुठलंही दुमत नाही.
मग अशा ठिकाणी भाजप महाडिक परिवाराऐवजी सर्वसामान्य घरातील एखादा युवक असेल, एखादा सुशिक्षित युवक असेल तर त्याला उमेदवारी देईल का? हा माझा भाजप पक्ष नेतृत्वाला प्रश्न आहे. अशा प्रकारची घराणेशाही महाराष्ट्रामध्ये भाजपसहित सर्वच पक्षामध्ये आहे. मित्रांनो, यामध्ये भाजप तसेच इतर पक्षातील तुम्हाला माहिती असणारी या उदाहरणाव्यतिरिक्त अजून काही उदाहरण जर तुम्हाला माहिती असतील तर कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तूर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.